जो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला त्याला पूर्णपणे सरकार जबाबदार आहे या पुतळ्यामध्ये नक्कीच भ्रष्टाचार झाला आहे केंद्रात आणि राज्यात दोन हजार चौदापासून आतापर्यंत फक्त भ्रष्टाचार होत आहे महामानवाच्या पुतळ्यात पण हे लोक भ्रष्टाचार करतात जनतेच्या पैशाची त्यांनी वारंवार लूट केली आहे पन्नास खोके एकदम ओके हे खोके सरकार आहे शिवरायांच्या नावावर यांनी मते घेतली आणि सत्तेत आले ज्या पद्धतीनं माऊ माऊलमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा पडला यातून आपल्याला कळत सर्व देशांना समजून की यामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे चांगलं मटेरियल या पुतळ्यासाठी वापरल्या गेलेले नाही आणि या एवढ्या मोठ्या महापुरुषाचा महाराष्ट्राचे जे आरो दैवत आहे त्यांचा पुतळा पडणं म्हणजे सर्व भारतीयांना खाली मान घालण्यासारखा आहे आणि ही वेळ आपल्याला भाजप सरकार आणि या राज्यातली मुंडे सरकारने आणलेले आहे याचा आम्ही जाहीर निषेध करतो त्याचबरोबर आम्ही शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने आता ऑफिस ऑफिसला जाऊन आम्ही त्यांच्यावर गुन्हा नोंदवला गेला पाहिजे याची मागणी आम्ही केलेली आहे येथील जो छत्रपती शिवरायांचा पुतळा कोसळला त्याला जबाबदार पूर्णपणे हे केंद्रातलं आणि राज्यातलं सरकार जबाबदार आहे त्या पुतळ्यामध्ये नक्कीच भ्रष्टाचार झालेला आहे सातत्याने पाहतोय आपण कि केंद्रात आणि राज्यामध्ये गेली दोन हजार चौदा पासन आतापर्यंत फक्त भ्रष्टाचार आणि भ्रष्टाचार झालेला आहे अहो महामानवाच्या पुतळ्यामध्ये सुद्धा हे भ्रष्टाचार करतात जो प्रकार आहे हा आमच्या जनतेच्या पैशातून उभा केलेला आहे त्या जनतेच्या पैशाची त्यांनी त्यांनी जी वारे जी लूट केलेली आहे पन्नास खोके एकदम ओके हे खोके सरकार जे आहे भ्रष्ट आहे त्या भ्रष्ट सरकारनी त्वरित नैतिकता जर थोडीशी असेल शिवरायांच्या नावावर त्यांनी मताचा जोगा मागून सत्तेत बसलेले आहेत मोदीजी तुम्हाला जर थोडी नैतिकता असेल तर तुम्ही आत्ताच्या आत्ता तुम्ही खुर्ची सोडा कारण शह शिवरायांच्या नावावर तुम्ही मतं घेतलीत आणि सत्तेत आलात तुम्हाला अधिकार नाही राहिला आज जे आहे ते पूर्णपणे केंद्रातलं आणि राज्यातलं सरकार जबाबदार आहे त्यांनी त्वरित पुढच्या सोडल्या पाहिजे राजीनामा दिला पाहिजे तुम्ही अधिकाऱ्याला पुढे करता अधिकाऱ्याचा काय दोष आहे अधिकाऱ्याला आम्ही पुढे करणार नाही सगळा जबाबदार पूर्णपणे हे सरकार आणि भाजप सरकार आहे धन्यवाद हे बघा सगळ्यात अगोदर मी या घटनेचा शब्दात निषेध करतो कारण तुम्ही बघा आपल्या महाराष्ट्राचं हे अपमान झालेलं देशाचं अपमान झालेलं आपले महाराष्ट्र देवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतला पड पडणार म्हणजे कसं काय कसं वाटतं हे शरमची बात आहे आपल्याला मान खाली घालायची बात आहे आणि त्याचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी करतात या महाराष्ट्राचं सरकारला काही घेणे देणं नाही महापुरुषाबद्दल कारण हे फक्त सरकार खोपी जमा करण्या पैसे जमा करण्यासाठी आणि पर्सेंटेज जमा करण्यासाठी काम चालू आहे हे बघा गुत्तेदाराचा काय नसतो अधिकारी यामध्ये दोषी आहे म्हणून अधिकारी आणि सरकार यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आवं अशी आमची शहर काँग्रेस तर मागणी आहे आता आम्ही पोलीस आयुक्तांना निवेदन देण्यासाठी चाललो चालले आहोत आणि त्यांना आम्ही आमची मागणी आहे की ताबडतोब या सरकारवर गुन्हा दाखल करण्यात यावा